ठाणे शहरातील सर्वात मोठी दत्तक नाले योजना आपण आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेत आपण बघायला मिळतोय. यावेळी दूरवरून पाहणी करताना आमदार संजय केळकर, त्याचबरोबर समवेत असणारे संपूर्ण परिसरातील लोकसहभागातून लोकवर्गणीतून हा सर्वात मोठा भव्यदिव्य हा प्रकल्प आपणाला ठाणे शहराचे आमदार संजय केळकर यांच्या संकल्पनेत होतोय. यावेळी लोकार्पण सोहळ्याच्या अगोदर पाणी दौऱ्यातील आपण दृश्य बघतोय. त्यावेळी तिथल्या नागरिकांनी सुद्धा आमदार संजय केळकर यांची भेट घेतली. तर हा सर्वात मोठा नाले दत्तक योजनातला आपणाला सर्वात मोठा सहभाग बघायला मिळतोय आणि लोकसहभागातून हा सर्वात मोठा महाभव्य दिव्य आपणाला दूरवर बघायला मिळतोय. हा सेतू आपणाला बनवलेला बघायला मिळतोय. त्याचा लोकार्पण सोहळा काही दिवसात संपन्न होणार आहे आणि त्या अनुषंगाने ठाणे शहर जनसेवक आमदार संजय केळकर आणि तिथले संपूर्ण रहिवासी आणि त्याच परिवहन सदस्य विकास पाटील सुद्धा त्यांच्यासोबत आपणाला बघायला मिळत आहे. नाले दत्तक योजनातील हा सर्वात मोठा आपणाला बनवलेला आहे. हा नाल्याच्या पाहणी दौऱ्यातील आपण हे दृश्य बघतोय. काही दिवसात ह्या नाल्याचा उद्घाटन समारोह सोहळा, लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे आणि त्या अनुषंगाने हा पाहणी दौरा आपल्याला बघायला मिळतोय. भव्य दिव्य असा बनवलेला हा सर्वात मोठा जो नाला आहे या ठिकाणी बनवला होता. खरं लोकसहभागातून हा बनवलेला नाल्याचा हा पाहणी दौरा आपण लाईव्हच्या माध्यमातून बघू शकतो. आदर्श नाला दत्तक योजनेतील सर्वात मोठा भव्यदिव्य या ठिकाणी सेतू बांधण्यात आला आणि त्या अनुषंगानं ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर या ठिकाणी पाणी दौऱ्यामध्ये आले. काही दिवसामध्ये हा जी लोकार्पण सोहळा या ठिकाणचा होणार आहे, आपण भव्य दिव्य आपण दूरवर बघितल्यानंतर हा सेतू आहे तो सर्वात मोठा महाभव्य दिव्य असणाऱ्या हा सेतूचा उद्घाटन समारोह सोहळा काही दिवसात होणार आहे. आमदार संजय केळकर या ठिकाणी आलेले आहेत. सर, या पाणी दौऱ्यामध्ये आपण आला, सर्व तयार आहेत, कधी उद्घाटन समारोह सोहळा होणार आहे?
असं आहे की ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये असंख्य नाले आहेत. जवळजवळ 100-125 नाल्यांना तर आम्हीच 2 वर्षापूर्वी भेटी दिल्या आणि फार मोठी टीकेची झोड देखील उठवली होती की नालेसफाईची हातसफाई, नालेसफाई होतच नाही आणि नाल्यांमध्ये पाण्यासारखा पैसा वाहून जातो लोकांचा, महापालिकेचा. आणि त्यावेळेला नुसती टीका न करता आपण काही दत्तक योजनातून लोकसहभागातून बनवू शकतो का? आणि मग आम्ही संकल्प केला की आपणही काही 90 मीटरचा नाला घ्यावा, म्हणजे त्याच्याहीपेक्षा जास्ती, परंतु महापालिकेने परवानगी 90 मीटरची दिली आणि ती लोकसहभागामधनं एक आदर्श नाला योजनाच्या माध्यमातून तो नाला दत्तक घ्यावा आणि एक लोकांनाही दाखवावं की बाबा अशा पद्धतीची ही नालेसफाई झाली पाहिजे, अशा पद्धतीने करता येऊ शकते. आणि आज मला आनंद वाटतो की आमचे सहकारी महेश बोरकर असे अनेक लोकांनी लोकसहभागामधनं याच्यामध्ये सहभाग घेतला, त्याचं एक डिझाईन बनवलं आणि एक वेगळ्या प्रकारचं दिशादर्शन या नाल्याच्या माध्यमातून, आदर्श नाला योजनेच्या माध्यमातून दिलं की नाला उघडा पण राहिलेला नाही, परंतु नाल्यामध्ये वेळ पडली तर पोकलण पण जाऊ शकतो. नाल्याला कव्हर पण आहे, दोन्ही बाजूने कठडे पण आहेत, म्हणजे लोकांनी मनात आणलं तरी देखील कचरा टाकू शकणार नाही. अशा पद्धतीचा हा एक प्रयोग आहे. परंतु हा मला खात्री आहे की ज्यावेळेला हा लोकार्पण होऊन सुरू होईल तर त्याला हा प्रयोग जो आहे तो निश्चितपणे यशस्वी होईल.
एवढा मोठा प्रचंड या ठिकाणी आपण बघू शकतो. काय वाटतंय की हा लोक वर्गणातून, लोकांच्या सहभागातून एवढा प्रचंड मोठं काम होतंय आणि आपण ह्यामध्ये सगळेच अगदी उत्सुक आहोत.
म्हणजे कसं झालं की मी हा सरांपुढे विषय काही वर्षांपूर्वी मांडला होता की बाबा या इथे जे लोकं राहतात त्या लोकांना या नाल्याचा खूपच उपद्रव होतो, तर मग काय करता येईल? तर सर म्हणाले की अशी अशी योजना तू तयार कर, मी तुला संपूर्ण पाठिंबा देतो. मग आमचे सोनकर साहेबांनी ते मनावर घेतलं, सरांकडे आम्ही गेलो, मग बांगर साहेबांनी त्याचं प्रेझेंटेशन दिलं. आमची कन्या आर्किटेक्ट नंदिनी बोरकर तिने याचं डिझाईन बनवलं आणि मी म्हटलं हा सगळा खर्च मी स्वतः करतो आणि हा खर्च करून आम्ही हा अतिशय सुंदर प्रकल्प मार्गीस नेलेला आहे. आणि मला खात्री आहे की माझ्यासारखे बरेच डोनर लोकं पुढे येतील आणि ठाण्याच्या ब्युटिफिकेशनने सहभागी होतील. हा एक आदर्श नाला प्रकल्प नक्की होऊ शकतो. माझं सगळ्या जनतेला किंवा बरेचसे जे आमच्यासारखे डेव्हलपर आहेत, बिल्डर आहेत किंवा उद्योजक आहेत, त्यांनी सरळ हाताने जर का मदत केली तर असा संपूर्ण नाला, आता आम्ही फक्त 90 मीटरचीच आम्हाला परमिशन मिळाली, पण असे जाळं बरंच आहे ठाणे शहरामध्ये, ते सगळे नाले कव्हर होऊ शकतात की जेणेकरून सफाईला काही अडचण येणार नाही, सुशोभीकरण होईल आणि लोकांना त्याचा उपद्रव होणार नाही.